धावडा येथील छत्रपती शिवाजीनगर मधील रस्ता चिखलमय, शाळेतील विद्यार्थ्यांना जाण्यासाठी रस्ताच नाही. धावडा ग्रामपंचायत कार्यालयाला नागरिकांनी दिले निवेदन. भोकरदन तालुक्यातील धावडा येथील छत्रपती शिवाजीनगर वार्ड क्रमांक चार मधील रस्त्याची अक्षरशः वाट लागली असून शाळेतील विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता चिखलमय झाल्याने त्या संदर्भातील वस्तीतील नागरिकांनी धावडा ग्रामपंचायतीला निवेदन दिले आहे. काही दिवसापूर्वी धावडा ग्रामपंचायतने या वार्डामध्ये पाईपलाईन टाकल्या व खोदल्याने मातीवर आल्याने सर्व रस्त्यावर चिखलच चिखल झाले. तसेच विद्यार्थ्यांना अक्षरशः शाळेत जाण्यासाठी रस्ता चिखलमय झाल्याने मृत्यूचा सापळाच बनलाय. त्यामुळे या वार्डातील नागरिक, महिला, विद्यार्थी, विद्यार्थिनी, वयोवृद्ध नागरिक त्रस्त झाले आहेत. तसेच ग्रामपंचायतने फक्त बिले करण्याच्या हिशोबानेच ही पाईपलाईन टाकली आहे, पण या रस्त्यावर मुरुम सुद्धा टाकला नाही. घणाघाती आरोप या वार्डातील नागरिकांनी केला. या संदर्भात नागरिकांनी ग्रामपंचायतीला एक दोन वेळेस तोंडी व लेखी अर्ज दिले, पण कुठल्याही प्रकारचे आजपर्यंत तिथे मुरुम टाकण्यात आले नाही. तसेच आता तरी या रस्त्यावर मुरुम टाकून सिमेंट रस्ता तयार करावा अशी मागणी निवेदनाद्वारे धावडा ग्रामपंचायतीला केली आहे. तरी येत्या आठ दिवसाच्या आत या रस्त्यावर मुरुम न टाकल्यास वार्डाच्या वतीने ग्रामपंचायतच्या कार्यालयावर आंदोलन करण्यात येईल असा इशारा धावडा येथील नागरिकांनी दिनेश वाघ, संतोष तबडे, संजय धनवई, शिवा बोराडे, सुधाकर धनवई, बबन धनवई, नरेंद्र फुसेसर, दशरथ गांधीले, ज्ञानेश्वर देवकर यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी नागरिकांनी बोलताना दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.
हे बघा, आम्ही सर्व छत्रपती शिवाजीनगर धावडा या परिसरातील सर्व ग्रामस्थ आहोत. इथं हा छत्रपती नगरमध्ये येण्यासाठी हा मुख्य रस्ता हायवेपासून आहे आणि ह्या रस्त्याची दुरवस्था मागील पाच वर्षापासून आहे. पाच वर्षापासून आम्ही सर्वजण ग्रामपंचायतमध्ये निवेदन देत आहोत, कमीत कमी या रस्त्याचे काम करावे, खडीकरण करावे, ते पण होत नाही. आम्ही मुरुम टाकण्यासाठी सुद्धा प्रत्येक वर्षी इथं ग्रामपंचायतला अर्ज देत आहोत, तरी पण ह्या रस्त्याची दुरवस्था होत आहे. शेतकऱ्यांना जायला, येथील लहान मुलांना जायला खूप अवघड आणि त्रास होत आहे. काल पण इथं एक अपघात झाला व आमच्या इथे आलेले पाहुणे त्यांचा पाय मोडला आहे गाडी घसरून. म्हणजे येण्यासाठी बघू शकता तुम्ही, जागा पूर्ण चिखल आहे. चिखलामध्ये जाऊन म्हणजे सर्व सर्व नागरिकांना त्रास होत आहे. आणि या गावामधली सर्वात प्रतिष्ठित वस्ती जर म्हटलं तर हे छत्रपती नगर आहे, अशी ख्याती आहे ना. ह्या नगरची अशी दुरवस्था झालेली आहे. आपण आज दोन हजार पंचवीसमध्ये मंगळावर चंद्रावर जाण्याचे स्वप्न पाहत आहोत भारत देशाने. आज हे चिखलात आम्हाला जावं लागत आहे, लोकांना खूप त्रास सहन होत आहे. आणि ग्रामपंचायतीला वारंवार निवेदन देऊनसुद्धा त्याची रिसीवसुद्धा आमच्याकडे आहे, तरी ते काम करत नाही आहे. तर आम्ही आमची सर्वांची एवढी विनंती आहे की या रस्त्याचे काम लवकरात लवकर करण्यात यावं. आज घडीला आजच्या आज इथं मुरुम वगैरे टाकून कमीत कमी पायी जाण्यासाठी छोटासा रस्ता तरी करून देण्यात यावा. तरी हा मुख्य रस्ता असून इथं काही विजेचे खांब आहेत, त्या खांबांवर लाईटसुद्धा नाही आहे, काहीच नाही आहे. म्हणजे रात्रीला तिथून यावं तरी कसं, हा प्रश्न आमच्यासमोर उभा राहत आहे और आमचे दिवसेंदिवस खूप हाल होत आहे. याकडे ग्रामपंचायतीचं पूर्णचं पूर्ण दुर्लक्ष आहे. मागच्या वेळेस आम्ही इथले ग्रामसेवक यांच्याकडे गेलो असता त्यांनी आम्हाला अरेरावीची उत्तरे दिली. त्यांनी सांगितले की तुम्ही आम्हाला विचारून हे प्लॉट वगैरे खरेदी केली का, म्हणजे हा त्यांचा काही बोलण्याचा प्रकार आहे का? म्हणजे असे दुर्लक्ष आणि अशी भाषा आज या म्हणजे भारताला काय म्हणतात लोकशाहीचा देश असून सुद्धा अशी दुरवस्था होत आहे. मग आपण बघतो की असे काही शासकीय सेवक आहे यांच्यासारख्यावर संजयभाऊ गायकवाड बुलढाणा आमदार हे चांगला चोप देतात. हाच एक पर्याय उरलेला आहे वारंवार करूनसुद्धा. जर यापुढे अशी काही या रस्त्याचे काम नाही झालं तर या वस्तीतले सर्व रहिवासी ग्रामपंचायतमध्ये जाईल व माननीय आमदार संजयभाऊ गायकवाड यांची शैली वापरतील. रस्ता लवकर लवकर करावा ही आमची सर्वांची विनंती आहे. ओके.
मध्ये ही दुर्व्यवस्था झालेली आहे रोडची. आणि अगोदर आम्ही सो खर्चातून हा रोड बनवलेला होता, पण ग्रामपंचायतनं पाईपलाईन टाकली आणि दोन्हीकडून चाऱ्या करून ठेवल्या याच्यामध्ये. आणि आज आमच्या शाळेत जाणार जाणाऱ्या पोरांना इतका त्रास होतो याच्यामध्ये की कधी कधी अक्षरशः बस सुटून जाते पोरांची.
ज्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस त्यांनी या मुरुमाच्या मुरुम हां
आणि ज्यावेळेस त्यांनी चाऱ्या खणल्या, आम्ही त्यांना सांगितलं पण की याच्यामध्ये मुरुम टाका, व्यवस्थित करून द्या, पण त्यांनी उडवडीची उत्तरं दिली आणि आम्हाला विचारून प्लॉट घेतले का असे त्याचे शब्द आहे. आम्ही ग्रामपंचायत गेल्यानंतर सुद्धा असे शब्द आहे त्यांचे सगळ्यांचे.
केलं.
<laughs> हे जे आपले ज्या पाईपलाईनी खणल्या आणि या पाईपलाईनी जोडलेल्या सुद्धा नाही आहे, एकाला सुद्धा कनेक्शन नाही आहे.
त्याची बिलं काढासाठी गेलं त्यांनी.
आणि त्यांचे बिलं काढण्यासाठी यांनी आमचा रस्ता दुर्व्यवस्था केली याची. आणि आज त्यांना आम्ही सांगायला गेलो तर एक पण कानावर घेत नाही यांच्या गोष्टी ह्या सगळ्या. आज त्याचा खूप त्रास होतोय आम्हाला यांचा.
तरी प्र काय सांगणार ग्रामपंचायतीला, काय सांगणार ग्रामपंचायतीला?
ग्रामपंचायतचं आमचं हेच म्हणणं आहे की आमचे
किती दिवसाची मुदत देणार त्याला तुम्ही नाही केलं तर?
ते नाही लवकरात लवकर हे करून द्यावं, बस हेच म्हणणं आहे आमचं.
पुढची भूमिका काय राहणार तुमची जर नाहीच केलं तर?
काही ना काही तर करावंच लागेल मग आंदोलन करू.
आम्ही ग्रामपंचायतीवर सर्व रहिवासी घेऊन आंदोलन करणार आहोत.
हा.
बोलायचं का? आम्हाला शाळेत जायला खूप त्रास होतो, कारण की इथं खूप गारा झालेला आहे आणि कधी कधी आम्हाला शाळेत जायला सुट्टी पण करावं लागते, कारण की इथं खूप गारा आहे आणि शाळेत पण अ, आमचे ड्रेस आणि ते खराब होऊन जातं जायला, शाळेत जायला आणि रस्ते आणि बस पण हुकून जाते कधी कधी.
ठीक.